मनोज जरांगे आणि मराठा समाजाची फसवणूक करण्याचं पाप ट्रिपल इंजिन सरकार करते, सुप्रिया सुळे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला आधीपासून वेळ दिलेला आहे. जरांगे पाटलांनी खूप सहन केलं आहे आणि सरकारचं ऐकूनही घेतलेलं आहे. त्यामुळे आता मात्र मनोज जरांगे पाटील आणि समाजाची फसवणूक करायचं हे पाप ट्रिपल इंजिनचे खोके सरकार करते अशी शक्यता नाकारता येत नाही, असं सांगत सुप्रिया सुळे यांनी सरकारवर आरोप केला आहे. सुप्रिया सुळे म्हणाले की तारीख के तारीख पे तारीख अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांना सातत्यानं टाळलं जात आहे. devendrafadnavis विरोधी पक्षनेते असतानाचे विधान पाहिले, जेव्हा एखादी गोष्ट करायची नसते तेव्हा तारीख पे तारीख नाहीतर कमिटी आणि रिपोर्ट हा फडणवीसांचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, तुम्हाला हवा असेल तर देते, असं सांगत सुप्रिया सुळे यांनी सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तसेच आरक्षणाचा जेव्हा मुद्दा आला आणि सरकारने शब्द दिला तेव्हा सरकारने तातडीने सर्वेक्षण करणे गरजेचे होते. आता काहीतरी धावपळ करून जे काही करताय ते दुर्दैव आहे. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम समाजाला न्याय मिळायला हवा. त्यामुळे कुठलाही चुकीचा रिपोर्ट देऊन अन्याय होऊ नये. आत्ताचे जे काम महाराष्ट्र सरकार अर्धवट करते त्यामुळे खोटारडा रिपोर्ट काढून सरकारने कुठल्याही समाजाला फसवू नये, असंही सुप्रिया सुळेंनी सरकारला म्हटलंय. दरम्यान लोकशाहीत आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासह असंख्य लोक आज मुंबईच्या दिशेने येत आहेत. हे सर्वजण शांततेच्या मार्गाने मुंबईत येत आहेत, त्यामुळे पोलीस आणि प्रशासनाने त्यांना सहकार्य केलं पाहिजे. जे लोक मुंबईत येत आहेत त्या सर्वांनी त्यां सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं पाहिजे. या आंदोलकांचा ज्या काही सुविधा लागतील त्या प्रशासनाने, सरकारने त्यांना पुरवल्या पाहिजेत, कारण ही लोकशाही आहे, असं विधान खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे.
अर्थातच आज जरांगे पाटील आणि असंख्य महाराष्ट्रातली लोक आज मुंबईच्या दिशेने चाललेली आहेत. अर्थातच पोलीस आणि प्रशासनाची नैतिक जबाबदारी आहे की हे सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येने शांततेच्या मार्गाने येत आहेत, तर अर्थातच त्यांना सहकार्य केलंच पाहिजे, कारण की लोकशाही आहे आणि त्याच्यात आंदोलन करायचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्याच्यामुळे हे सगळे असंख्य लोक जे मुंबईत येत आहेत त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे आणि प्रशासनाची नैतिक जबाबदारी आहे की त्यांना ज्या काही सुविधा लागतील, ट्रॅफिक यंत्रणा असेल, पोलिसांची यंत्रणा असेल, शौचालय असतील, पाणी, हे सगळ्याची जी काही मदत लागेल, अर्थातच महाराष्ट्र सरकारने जबाबदारीने त्यांना सहकार्य केलं पाहिजे, कारण काही लोकशाही.
मनोज जरांगे पाटलांना सरकारने अवधी मागितला होता सुरुवातीला, टप्प्याटप्प्यानं मनोज जरांगे पाटलांनी तो देखील दिला, परंतु अजून देखील मनोज जरांगे पाटलांना सरकार म्हणते काही दिवस अजून थांबा, थोडासा वेळ लागेल. एक प्रकारे खेळवते असं वाटतं सरकार.
शक्यता नाकारता येत नाही, कारण का तारीख पे तारीख म्हणजे देवेंद्रजींचंच एक स्टेटमेंट काल मी कुठे पाहिलं, त्याच्यात ते विरोधी पक्ष नेत्यांना असताना असं म्हणाले होते, जेव्हा एखादी गोष्ट करायची नसते तेव्हा तारीख पे तारीख, नाही तर कमिटी आणि रिपोर्ट, हे त्यांचंच वाक्य आहे. तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर माझ्याकडे आहे, कालच मला कोणीतरी पाठवलं. खरं तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की विरोधी पक्षातल्या पंच्याण्णव टो टक्के लोकांना आईस म्हणजे income tax, C B I आणि ईडी याच्या नोटिसेस आहेत. आणि हे मी म्हणत नाही, हा आरोप नाही आहे माझा, हा भारत सरकारनेच तुमच्या चॅनलवर दिलेला ऑफिशियल डेटा आहे, वर्तमानपत्रात आले. त्याच्यामुळे विरोधी बोलला की त्यांना आईस करायचं, म्हणजे income tax, C B I, E D ही नवीन पद्धत गेल्या एक आठ दहा वर्षात भारतात सुरू झालेली आहे. कदाचित त्याच्याचमुळे त्यालाही नोटीस आली असेल. त्यामुळे अशी एक दबती चर्चा सगळीकडे समाजात ऐकू येते. ठीक आहे, पण शेवटी हा देश संविधानाने चालतो, त्याच्यामुळे संविधानातही विरोधाला जागा आहे. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमीच सांगितलं पाहिजे, सत्ताधारी पक्ष असला तरी विरोधकही असलाच पाहिजे. त्यामुळे आम्ही काय विरोध करतोय? आम्ही फक्त कांद्याला भाव मागतोय, आम्ही दुधाला भाव मागतो, दुसरं काय मागतोय आम्ही? पण जर शेतकऱ्याला न्याय मागण्यासाठी, कष्ट करणाऱ्यांसाठी न्याय मागण्यासाठी, बेरोजगारीच्या विरोधात, महागाईच्या विरोधात बोलणं या देशात जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मला मान्य.
Bureau report, S B N Marathi, Baramati.